दुसऱ्यांदा गुन्हा केला तर कडक कारवाई होईल. एकशे पन्नास कुख्यात गुन्हेगारांना दिली तंबी. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत ॲक्शन मोडवर. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत ॲक्शन मोडवर आले. नवनीत काँवत यांनी हत्येचा प्रयत्न करणाऱ्या जिल्ह्यातील जवळपास दीडशे आरोपींना तंबी दिली. या सर्व आरोपींना पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावण्यात आलं होतं. यावेळी नवनीत काँवत यांनी दुसऱ्यांदा गुन्हा करू नका, अन्यथा कडक कारवाईला सामोरं जावं लागेल असा थेट इशाराच दिला. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी यापूर्वी वाळू माफियांना इशारा दिला होता. त्यानंतर त्यांनी कुख्यात गुन्हेगारांना तंबी दिली आणि आता हत्येचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींना देखील कारवाईचा इशारा दिला. दुसऱ्यांदा गुन्हा केला तर कारवाईला सामोरं जावं लागेल असा इशारा नवनीत काँवत यांनी या गुन्हेगारांना दिला. दरम्यान आता बीड जिल्हा कारागृहाचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं जाणार आहे. याच कारागृहात संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला कोठडीत ठेवण्यात आलाय. देशमुख हत्या प्रकरणाचा तपास करणाऱ्या एसआयटीनं बीड जिल्हा कारागृहाचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना दिल्यात. याच अनुषंगानं सोमवारी पोलीस अधीक्षकांच्या टीमने या संदर्भात आढावा घेतलाय. दहा ते बारा बाबींवर कारागृहाचे ऑडिट होणार आहे. बीड जिल्हा कारागृह निजामकालीन असून इमारत कमकुवत आहे. कारागृहातील सीसीटीव्हीचं नूतनीकरण करायचं आहे. त्याबरोबरच सुरक्षा यंत्रणा देखील अद्ययावत करणे गरजेचं असल्याचं म्हटलंय. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील काही आरोपी अद्याप फरार आहेत. यावर मंत्री पंकज भोयर यांना विचारलं असता या प्रकरणातील जवळजवळ सर्व आरोपींना अटक झालेली असून फरार आरोपींचा शोध सुरू आहे. तर या प्रकरणावर गृह विभाग अत्यंत गंभीर असून योग्य पद्धतीने चौकशी सुरू आहे अशी प्रतिक्रिया मंत्री भोयर यांनी दिली आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी देखील फरार आरोपी कृष्णा आंधळे याच्याविषयी भाष्य केलंय. पत्रकारांशी बोलताना सुरेश धस म्हणाले, कृष्णा कृष्णा आंधळे संभाजीनगर इथं पोलीस भरतीची तयारी करत होता. नंतर तो गुन्हेगारीकडे वळला. जे काही गुन्हे त्याने केले त्या गुन्ह्यामध्ये तो यापूर्वी सुद्धा घरदाराची फिकीर न करता बाहेर पळालाय. माझी सुद्धा इच्छा आहे तो लवकरात लवकर सापडला पाहिजे. तेवढाच एक कोकरू बाळ यातलं शिल्लक राहिलंय. आतापर्यंत नऊ आरोपी तीनशे दोन मध्ये आत गेले.